नमस्कार मित्रांनो, मी किशोर, जगदंब शेळीपालन फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की पावसाळ्यामध्ये शेळ्यांचे नियोजन कसे करायचे. तर म्हणजे चालू आहे तर शेळ्यांचं काय, तर बाहेर चरायला नेता येत नाही, तर मग नेमकं नियोजन कसं करायचं? तर तुम्ही बघू शकता की आपल्या पाठीमागे ह्या शेळ्यांना आपण भूस टाकलेला आहे. हा तूर भूस आहे. तर तुम्ही बघू शकता की हा तूर भूस शेळ्या ह्या किती आवडीने खात आहेत, मस्त खात आहेत. तरी सर्व शेळ्यांना आपण तुरीचा भूस टाकलेला आहे. मित्रांनो, आता पाऊस चालू आहे बाहेर, तर आपल्याला शेळ्या ह्या चरायला सोडता येत नाहीत. तर मग नियोजन कसं करायचं? बघा पाऊस किती, आज खूप पाऊस आलेला आहे, रात्रपासून पाऊस चालूच आहे. तर आपल्याला उन्हाळ्यामध्येच जसं सीझन असते त्यावेळेसच आपल्याला भूस स्टॉक करून ठेवायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला तूर भूस, हरभऱ्याचा भूस, ज्वारीचा भूस, कडबा असे वेगवेगळे प्रकारचे भूस, भुईमुंगाचे वेल असे आपल्याला स्टॉक करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यामध्ये काहीच अडचण जाणार नाही. बघू शकता आता पाणी चालू आहे, तर आपल्याला शेळ्या ह्या बाहेर चरायला सोडता येत नाही. व मित्रांनो, आपल्याकडे भूस मांडण्याकरिता, चारा मांडण्याकरिता गव्हाण असणे खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण एक गव्हाणीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे मागे की बा एकदम झिरो बजेटमध्ये गव्हाण कशी बनवायची, तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. ही गव्हाण आपल्याला 6000 रुपयात गव्हाण पडलेली आहे. तर हे पण अशी पण गव्हाण बनवू शकता, पण हे थोडंसं खर्च जाते. तरी बघा आपल्या शेळ्या हे किती आवडीन भूस खात आहेत, खूप आवडीन खात आहेत. आपलं मित्रांनो एकदम झिरो बजेट शेळीपालन आहे. यामध्ये आपण शेडवरती पण खर्च नाही करेल, की शेड वदर आपण फक्त ताडपत्री टाकलेली आहे. मित्रांनो, आज पाऊस चालू असल्यामुळे आपण एकदम सुक्या चाऱ्यावरती शेळ्या ठेवणार आहोत. एकदम सुक्या चाऱ्यावरती शेळ्या राहू शकतात. तर आता आपण सकाळून पहिले ज्वारीचा भूस दिलता, आता आपण यांना तुरीचा भूस दिलेला आहे, नंतर हरभऱ्याचा भूस, भुईमुंगाचे वेल असे वेगवेगळ्या प्रकारचा चारा जर देत गेलो, घरीच जर सुका चारा जर देत गेलो तर आपल्या शेळ्या ह्या एकदम सुक्या चाऱ्यावरतीही राहू शकतात. पण आपण शेळ्यांना दररोज भूस देत नाही, फक्त ज्या दिवशी पाणी येते, पाऊस येते व काही अडचण असते, आपल्याला कुठं जायचं काम पडते, अशाच वेळेस आपण शेळ्यांना भूस देतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एवढ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण भूस मांडलेला आहे. तर भूस मांडल्यामुळे शेळ्या ह्या पाणी बघा किती आवडीने पाणी पित आहेत. तर पावसाळ्यामध्ये पाणी पितच नाहीत शेळ्या, म्हणजे पाऊस चालू आहे आणि त्या पावसाळ्यामध्ये पण पाणी पित आहेत आपल्या शेळ्या. बघा, भूस खाल्ला, त्यांना तहान लागली की पाणी प्यायला येतात, वापस डबल चालले जातात चारा खायला.
हे दुसरे आले, म्हणजे पूर्ण डालं भरलेलं होतं, पण एक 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 असे बघा पाणी प्यायला येतात पावसाळ्यामध्ये. बघू शकता, म्हणजे एवढा पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये कोणा शेळ्या पाणी पितच नाहीत, पण सुक्या चाऱ्यावरती खूप पाणी पितात. बघा, हे शेळ्या भूस खात आहेत. बघा मित्रांनो, कसे पाणी पित आहेत. मित्रांनो, आपल्याला हा भूस्टॉक पहिलेच करून ठेवावा लागेल. तर याकरिता आपण सर्व शेळ्या अशा पाणी पितात, एक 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 एक, ज्याचं खाणं झालं पाणी पितात, तहान लागली की. ते का मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पाणी पित नाहीत म्हणून शेळ्यांना दूध कमी राहते. तर पाणी पिल्यामुळे शेळ्यांना दूधही वाढते. म्हणजे भूस हा खूप महत्त्वाचा आहे, सुका चारा हा खूप महत्त्वाचा आहे. आता जर आपण बाहेर शेळ्या जर चरायला सोडल्या तर पूर्ण चाऱ्यावरती पाणीच असते, त्याच्याच्यानं आपल्याला बाहेर सोडता येत नाही, बाहेर पाऊस चालू असल्यामुळं. तर अशाच नवनवीन माहितीकरिता आपल्या या जगदंब शेळीपालन फार्म हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व आपण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ टाकत जाऊ. धन्यवाद.